yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज सोलापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जलवा. मोदींच्या भाषणात कोणते मुद्दे?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी आज Maharashtra त सकाळी चिमूरमध्ये, दुपारी सोलापूरमध्ये आणि सायंकाळी पुण्यात सभा घेऊन अधिकच रंग भरणार आहेत. पुण्यात मोदींची भव्य रॅली काढण्यात येणार आहे. सोलापुरातील होम मैदानावर दुपारी दोन वाजता महाविजयी सभा आयोजित केली आहे. एक लाख लोक बसतील असा भव्य भला मोठा शामियाना उभारण्यात आला असून पन्नास हजार खुर्च्यांची व्यवस्था केली आहे. तसेच पंधरा एलईडी स्क्रीन सभास्थानी लावण्यात आल्या आहेत. काल सायंकाळपासूनच संपूर्ण होम मैदानावर येण्यास पोलिसांनी मज्जाव केला आहे. आज सुमारे एक हजार पोलिसांचा बंदोबस्त सभेच्या ठिकाणी राहणार आहे. मोदींचे विमान Solapur विमानतळावर लँड झाल्यापासून ते टेक ऑफ होईपर्यंत डफरीन चौक ते रंगभवन हा रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. Solapur विमानतळाचे नूतनीकरण, जिल्ह्यात बनवलेले महामार्ग, उजनी Solapur समांतर जलवाहिनी यासह स्मार्ट सिटीतून झालेली कामे या मुद्द्यांचा मोदींच्या भाषणात समावेश असेल. आज कार्तिकी एकादशी असल्यामुळे भाषणाची सुरुवात ते मराठीमध्ये पांडुरंगाचे नाव घेऊन करतील आणि नेहमीच्या पद्धतीने थोडे कन्नड, थोडे तेलुगू बोलून टाळ्या मिळवतील. गेल्या वर्षभरातला मोदींचा हा सोलापुरातील तिसरा दौरा आहे. त्यामुळे विधानसभेच्या प्रचारासाठी प्रथमच सोलापुरात आलेले मोदी काय काय बोलणार याची उत्सुकता Maharashtra ला लागली आहे. आज कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूर विठू नामाच्या गजरात रंगले. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्यामुळे प्रथमच विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते झाली शासकीय महापूजा. त्यांच्या समवेत लातूरचे बाबूराव सगर आणि सागरबाई सगर यांना मिळाला शासकीय महापूजेचा मान. अक्कलकोटमध्ये सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रचारासाठी उद्या दुपारी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे घेणार सभा, तर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासाठी गृहमंत्री अमित शहा शुक्रवारी घेणार सभा. Maharashtra साहित्य परिषद दक्षिण Solapur शाखेच्या वतीने उद्या दुपारी चार वाजता होम मैदानावर बागेश्वर धामचे पीठाधीश धीरेंद्र स्वामी घेणार संत संमेलन. सोलापूरसाठी आनंदाची बातमी. वाडी ते पुणे या सुमारे चारशे किलोमीटर रेल्वे ट्रॅकच्या बाजूला होणार आणखी दोन ट्रॅक. रेल्वेकडून प्रोजेक्ट रिपोर्ट करण्याचे काम अंतिम टप्प्यात. सोलापूरच्या पूर्व भागातील बालाजी मंदिरात सोमवारी सायंकाळी संगीत वाद्याच्या मंगलमय वातावरणात पार पडला भगवान व्यंकटेश आणि पद्मावती देवी यांचा विवाह सोहळा.
Solapur च्या हुतात्मा स्मृती मंदिरात पंधरा ते सोळा नोव्हेंबर दरम्यान रोज सायंकाळी होणार चैतन्य महाराज देगलूरकर यांचे तीन दिवसांचे प्रवचन.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Dharashiv आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. दिवाळी निमित्त खास ऑफर. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.
महेश कोठे यांच्या प्रचारासाठी सोलापुरात आलेले खासदार अमोल कोल्हे म्हणाले, धरण शंभर टक्के भरले तरीही शहराला पाच दिवसात पाणी का? महेश कोठे यांना मिळालेले भाजपचे माजी नगरसेवक सुरेश पाटील यांची भाजपमधून करण्यात आली हकालपट्टी. भाजप Solapur शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली माहिती. सोलापुरातून गुड्डापूर येथील ध्यानम्मा देवी यात्रेसाठी एकवीस नोव्हेंबर रोजी निघणार पालखी पदयात्रा. चार दिवसात एकशे पंचवीस किलोमीटर लांबीचे अंतर पार करणार. Solapur विमानतळ ते होम मैदानावरील मोदींच्या सभास्थळापर्यंत रस्त्यावर ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात. पंढरपूरच्या वाखरी येथील पालखी स्थळावर कार्तिकी वारीनिमित्त भरला जनावरांचा बाजार. माढा तालुक्यातील अरणमधील दोन नेते वेगवेगळ्या उमेदवारांसमवेत. आमदार शिंदे बंधूंच्या विरोधातील शिवाजी कांबळे आता आमदार पुत्र रणजित शिंदे यांच्या समवेत, तर भारत आबा शिंदे महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटलांसोबत. माजी मंत्री दिलीप सोपल यांच्यासाठी आज बार्शीमध्ये उद्धव ठाकरे यांची सायंकाळी सहा वाजता सभा. कार्तिकी एकादशीनिमित्त Solapur च्या दत्त चौकात असणाऱ्या शुभराय महाराज मठाच्या वतीने दुपारी पारंपरिक वाद्यासह रथाची काढण्यात येणार मिरवणूक.
झारखंड विधानसभेसाठी पहिल्या टप्प्यात उद्या होणार पंधरा जिल्ह्यातील त्रेचाळीस मतदारसंघात मतदान.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थ नगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
राहुल गांधी आज घेणार बुलढाणा जिल्ह्यातील चिखली आणि गोंदिया या ठिकाणी दोन सभा, तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे घेणार देवणी, किल्लारी आणि औसा या ठिकाणी तीन सभा. गाळप परवाने नसताना Solapur जिल्ह्यातील साखर कारखान्यांचे होऊ लागले बॉयलर अग्निप्रदीपन. साखर आयुक्त म्हणतायत परवान्याशिवाय गाळप हंगाम सुरू केल्यास प्रति टन पाचशे रुपये दंड करणार. Solapur शहर मध्यचे उमेदवार माजी आमदार अडम मास्तर यांच्या घरावर दगडफेक केल्याप्रकरणी दोघांना पोलिसांनी केले ताब्यात. काश्मीर खोऱ्यातील अनेक डोंगराळ आणि मैदानी भागात सोमवारी या हंगामातील झाला हिमवर्षाव. मनसेचे आमदार बाळा नांदगावकर यांनी माहीममधील उमेदवार अमित ठाकरे यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांना उद्देशून केले भाष्य. म्हणाले, अजूनही वेळ गेली नाही, नाती जपा.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
उद्धव ठाकरेंच्या बॅगच्या तपासणीवर शरद पवार म्हणाले, सत्ता महायुतीच्या हातात आहे, त्यामुळे विरोधकांना त्रास देण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. राज ठाकरे म्हणजे दुसरे मोरारजी देसाई, त्यांच्या बोलण्याला Maharashtra त किंमत नाही, संजय राऊत यांची टीका. आर एस एसवर बंदी, पोलीस भरतीत मुस्लिमांना प्राधान्य द्या, उलेमा बोर्डाने मविआला धाडलं पत्र, विहिप आक्रमक.
अखेर माण खटावमधील दोन भावांचा संघर्ष मिटला. जयकुमार गोरेंच्या विजयासाठी बंधू शेखर गोरे प्रचाराच्या मैदानात.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.